दरवेळेस तिला टोकायचे. अहो, तिच्या नंदेनी 2 महिन्यापूर्वी एवढी तिला मारली, तिच्या अंगावरती थुकली.
भुकुम पुण्याजवळचं एक शांत गाव. पण 16 मेच्या दुपारी हे गाव एका प्रचंड खळबळीत बुडालं. वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी वैष्णवी शशांक हगवणे हिनं तिच्या बेडरूमचा दरवाजा बंद केला आणि काही क्षणात सगळं संपवलं. ती फक्त एक राजकीय घराण्याची सून नव्हती, ती होती एक मुलगी जिला स्वप्न होती, प्रेमविवाह होता आणि पुढचं आयुष्य आनंदात घालवण्याचा विश्वास होता. पण या सगळ्याच्या बदल्यात काय मिळालं तिला? शारीरिक छळ, मानसिक त्रास, चारित्र्यावर शंका आणि अखेर मृत्यू. राजकारणात मोठं नाव असलेले राजेंद्र हगवणे अजित पवार गटाचे कडवे पदाधिकारी. त्यांची सून असलेल्या वैष्णवीच्या मृत्यूनंतर आता त्यांच्या कुटुंबावर गंभीर आरोपांची मालिका सुरू झाली आहे. 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी आणि एक आलिशान लग्न या सर्वांचं मूल्य लाखोंमध्ये मोजलं गेलं. पण यामागे वैष्णवीच्या वडिलांनी तिच्या भविष्याचं सुख विकत घेतलं होतं असं त्यांना वाटत होतं. पण लग्नानंतर अवघ्या काही महिन्यातच हे स्वप्न भयाण वास्तवात बदललं. पहिल्यांदा सासूबाईंच्या तोंडून भांडी नाही दिली यावरून टोमणे सुरू झाले. मग चारित्र्यावर संशय, मारहाण, शिवीगाळ आणि नंडेने तर हद्दच ओलांडली. मारहाण करत तोंडावर थुंकली. अगदी गरोदर असतानाही हे बाळ माझं नाही अशी लाचारीची बोचरी टीका पतीकडून ऐकावी लागली. नोव्हेंबर 2023 मध्ये तिनं एकदा आधीही आयुष्य संपवण्याचा प्रयत्न केला. रॅट पॉइझन जेवणात मिसळवून घेतलं, पण नियतीनं तिला वाचवलं. त्यावेळीही पोलिसात तक्रार केली होती, पण काय झालं? तोच छळ, तोच त्रास, अत्याचाराची मालिका सुरूच होती. आता मात्र सगळं संपलंय किंवा खरंच संपलंय का? ससून रुग्णालयाच्या शवविच्छेदन अहवालानं भांडाफोड केली आहे. वैष्णवीचा मृत्यू गळफासामुळे नव्हे तर गळा आवळल्यामुळे झाला. म्हणजेच हत्येचा संशय उगम पावतोय. तिच्या शरीरावर मारहाणीच्या स्पष्ट खुणा, अंतर्गत रक्तस्राव हे सगळं तिच्या नाजूक शरीरावर झालेल्या भीषण अत्याचारांची साक्ष देतं. आता प्रश्न उरतोय, ही आत्महत्या होती की पद्धतशीर हत्या? पोलिसांनी पती शशांक, सासू लता आणि नणंद करिश्माला अटक केली आहे. पण सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हे फरार आहेत. आणि इथेच राजकारणाचं काळं सावट प्रकरणावर पडतं.
सत्तेचं बळ, दबाव आणि प्रश्नांवर प्रश्न. इतके तास उलटूनही राजेंद्र हगवणे कसे सापडत नाहीत? पोलिसांवर कोणत्या बड्या नेत्यांचा दबाव आहे? आजही वैष्णवीचे फोटो पाहताना तिच्या डोळ्यात एक निरागस विश्वास दिसतो, जो कदाचित तिला या जगातील सगळ्यात मोठी फसवणूक वाटली असेल. हा फक्त एक मृत्यू नाही, ही एक व्यवस्थेची अपयशाची कहाणी आहे. न्याय मिळेल का, की पुन्हा एकदा एखाद्या वैष्णवीचं स्वप्न गुदमरून जाईल? हा सवाल मात्र कायम आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news 24.